नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर दोन तीन दिवसापासून मक्के आणून ठेवले घरात. एक दिवस भाजून खाल्ले, एक दिवस मीठ टाकून उकडून खाल्ले. तर मुलं आज म्हणत होते, मम्मा आज पराठे कर. उकडून खाल्ल्या गेले, भाजून खाल्ल्या गेले, तर आज पराठेच कर. तर मी आज याचे मक्याचे पराठे करणार आहे. तर आपण त्याला म्हणतो चीज कॉर्न पराठा. तर कॉर्न म्हणजेच आपला हा मक्का, आणि मग मी त्यात चीज टाकणार आहे आणि आज आपल्याला त्याचा पराठा करायचा आहे. तर सर्वात पहिले आपण याला छान सोलून घेऊया. मक्के छान होते मस्तच, खूपच सुंदर मका मिळाला. त्याला पूर्ण साफ करून घेते, यात काढून घेते हे मस्तच. आता आपण याचे दाणे काढून घेणार आहोत. एक एक दाणे काढायला वेळ लागेल, तर मी आता याला या पद्धतीने याचे सर्व दाणे काढून घेते. मक्याचे दाणे काढून झालेले आहे. तर आता आपण यांना मिक्सरच्या भांड्यात अगदी दरदरीत असं दळून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक पण नाही आणि असे पूर्ण दाणे पण नाही ठेवायचे आहे. थोडंसं हलकंसं दळून घ्यायचं आहे जाडसर. हे असं या पद्धतीने जाडसरच करायचं आहे, अगदी मायनसवरच फिरवायचं. मक्याचे दाणे फारच असे मऊ होते, कवळे होते छान. तर यात आपल्याला टाकायचं आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं जिरं. हे आपण बारीक वाटून घेऊया. वाटून घेतलं आहे, ते आपण ह्या मक्यांवर टाकून द्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर यावर आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. आणि मग आता आपण हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं पराठ्याचं सारण आता आपलं तयार झालेलं आहे.
आता आपण लगेचच पराठे करण्यासाठी कणिक मळायला घेऊयाच, म्हणजेच गहू पीठ. एका ताटात मी गहू पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे थोडंसं, खूप जास्त पण नाही. आणि अगदी दोन चमचे असं तेलाचं मोहन देऊया, जेणेकरून आपल्या पराठ्याचं वरचं पण छान लागेल. ते पोळी मिक्स करून घ्यायचं आहे आणि कणिक मळतो तसं घट्ट मळून घेऊया. गोळा छान मळला गेलेला आहे. आपण याला थोडंसं तेल लावून द्यायचं आहे. एक पाच मिनटासाठी आपण याला मुरू देऊयात, नाही तर लगेच केलं तरी चालतात, पण पाच मिनटं कणिक अशी ठेवली मळून झाली की ती छान मुरून जाते. जे आपले पोळी पराठे छान होतात. आपला गोळा मस्त तयार झालेला आहे. आता आपण लगेचच पराठे करायला घेऊया. छान अशी थोडीशी मोठी पोळी लाटून घेऊया. मोठी पोळी लाटून झाली की आपण हे जे सारण करून घेतलेलं आहे चीज कॉर्नचं ते यावर पसरवून द्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पराठा बनवता येईल त्या पद्धतीने करा. पुरणाच्या पोळीसारखा एक चाडी भरून केला तरी चालेल, पण आपल्या पद्धतीने याला बनवून घ्यायचं आहे. याला असं समोसा शेपमध्ये लाटून घेतलेलं आहे आणि आता आपण याला शेकून घेणार आहोत. त्या पराठ्याला आपल्याला दोघं बाजूने छान तूप टाकून शेकून घ्यायचं आहे. चीज कॉर्न पराठा अतिशय सुंदर गरम गरम छान तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात मस्तच. आता या पद्धतीने बाकीचे पराठे करून घेते.
आपले चीज कॉर्न पराठे तयार झालेले आहेत सर्व. गरमागरम अतिशय सुंदर, चविष्ट आणि खरपूस आणि खमंग झालेले आहेत, अप्रतिम असे झालेले आहेत. तर आता हे पराठे आपण आपल्या आवडत्या कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकतो, सॉससोबत खाऊ शकतो किंवा मेयोनीजसोबत पण खाऊ शकतो. तर इतके टेस्टी झाले ते तर मग आज माझी मुलं तर असेच फस्त करणार आहेत. तर आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. मस्तच.